शिवसेना प्रमुख हे अत्यंत मोठं नेतृत्व या देशाला लाभलेलं होतं. शिवाजी महाराजाचा पुतळा ठेवण्याचा तुमची लायकी नाही, ते कुणाचे तरी वडील होते. खरं तर त्यांच्या तोंडात नेहमी असलेली विष्ठा त्यांनी निष्ठेच्या स्वरूपात व्यक्त केली. उबाठाचं सरकार येणार आहे का? सरकार काँग्रेसचं येणार आहे आणि यांना नाचायचंय त्यांच्यासमोर. काल शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आम्ही साजरा केला, उबाठा गटाच्या लोकांनी साजरा केला. खरं म्हणजे अपेक्षित हे होतं की ज्या शिवसेना प्रमुखांनी ही संघटना उभी केली आणि हे उभी करताना ज्या शिवसैनिकांचं योगदान त्याच्यामध्ये होतं त्यांचा उल्लेख ह्या सर्व गोष्टीमध्ये व्हायला होता. कशी संघटना उभी राहिली, किती लोकांचा त्याग त्याच्या मागे आहे आणि ज्यांनी काल भाषणं केली ते त्या टायमाला कुठं होते हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. परंतु त्या शिवसैनिकांच्या मनाला चांगलं तरी वाटलं असतं. होय, मी माझ्या आयुष्यातले काही दिवस तिथं टाकले किंवा काही वर्ष टाकले, त्याचं आज फलित मला मिळतंय. माझ्या नेत्यांच्या तोंडून माझा उल्लेख भले नावानिशी नसेल, परंतु लाखो शिवसैनिकांमधला मी एक शिवसैनिक, या पद्धतीचं ते भाषण हवं होतं. परंतु तरी काल तुम्ही पाहिलं, उबाठा गटाच्या लोकांनी जी काही भाषणं केली, काय संदेश द्यायचा तो कळाला नाही. ब्रँडला ब्रँडी काय म्हणतायत, उबाठा गटाचे नेते टोमणे काय मारतायत, उघडे काय म्हणतायत, शर्ट काढलेले म्हणताय काय, अरे नेमकं तुम्हाला सांगायचंय काय? आणि पुन्हा तोच विषय, आमचा बाप चोरला, आमच्या पक्षाचं नाव चोरलं, आमची निशाणी चोरली. मी अनेक वेळेला सांगितलंय, शिवसेना प्रमुख हे अत्यंत मोठं नेतृत्व या देशाला लाभलेलं आहे आणि त्यांना तुम्ही असं लिमिटेड करू नका. लाखो शिवसैनिकाचं असलेलं दैवत त्यांना तुमच्या कुटुंबापुरतं मर्यादित करू नका. आज आम्ही सर्वजण जे काही आहोत त्या शिवसेना प्रमुखांनी दिलेल्या लढ्याचं हे फलित आहे, त्यांच्यामुळे हे सगळ्या लोकांना मिळतंय. आणि जेव्हा हे सर्व लोक, इव्हन विरोधी पक्षातले सुद्धा अनेक नेते ज्या आदरानं शिवसेना प्रमुखांचं नाव घेतात, त्यांना हे छोटं करायचं काम का करतात? म्हणून मी दरवेळेला सांगत असतो की अशा व्यक्तिमत्वाला कुटुंबापुरतं नवच कधीच करू नका. जर उद्या जर तुम्हाला सांगितलं, कुणी आव्हान जर दिलं तुम्हाला, होय आम्ही तुम्हाला आव्हान देतोय, शिवाजी महाराजाचा पुतळा ठेवण्याचा तुमची लायकी नाही, ते कुणाचे तरी वडील होते, बाबासाहेबांचा फोटो ठेवता कामा नाही, तेही कुणाचे वडील होते, मग काय कराल? मग काय कराल? शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही मतं मागता, बाबासाहेबांचं नाव आत्ताशी तुम्हाला आठवायला लागलं, आत्ता लोकसभेपासून.
तेव्हा कुठं त्यांचा फोटो तुमच्याकडे यायला लागलाय. आणि म्हणून जर तुम्हाला त्या फोटोची आवश्यकता, त्या पुतळ्यांची आवश्यकता वाटत असेल तर तुमचे वडील तुमचे कसे असू शकतात? ते तुमचे नाहीत, ते महाराष्ट्राचे, देशाचं मोठं असलेलं व्यक्तिमत्व आहे, त्याला तुम्ही खुजं करताय. म्हणून ह्या ज्या गोष्टी त्यांनी दरदर वेळेला बोललं तर लोकांना तसा आलेला कंटाळा आहे. त्यांना वाटतं की नाही, मी आता एक दोन डायलॉग मारला, शिंदे मिंदे असं काही बोललं की लोक टाळ्या वाजवतात आणि माझ्या भाषणाला अत्यंत उत्तम प्रतिसाद देतात. असं नाही. तुम्हाला आता तुमची सगळी लाईन बदलावी लागते. आज तुम्हाला काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी शरद पवारांच्या चरणी लीन व्हावं लागतं. हे तुम्ही दिलेलं केलेलं पाप आता तुम्हाला फेडायची ही वेळ आलेली आहे. कधी शिवसेना प्रमुख या कोणत्याही नेत्यांच्या दरवाजात गेलेले नव्हते. हे नेते शिवसेना प्रमुखाकडे यायचे पाय धरायला. आज तुम्ही त्यांचे पाय धरतात. हे संघटना पुढे नेताय तुम्ही. अशा पद्धतीने संघटना पुढे जाते आणि मग दुसऱ्याला नावं ठेवतायत. म्हणून काल आमचा जो जो मेळावा झाला खऱ्या शिवसेनेचा, असली शिवसेनेचा, त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं त्या डोममध्ये सर्व शिवसैनिक होते, सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते होते आणि सर्वांना वाटत होतं की आता खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख यांच्या तावडीतून जे त्यांनी आपण जे काढलंय, आता खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखाचे विचार हे शिवसेना पुढे घेऊन चाललेले. म्हणून काल हे जे काही भाषणबाजी झाल्या, ह्या जे काही एकमेकाच्या विरोधात बोलायचं जे काही टोमणे मारचं जे काही हौस भागून घेतली, तिथपर्यंतच हा मेळावा लिमिटेड होता. आणि त्या मेळाव्याला जर तसं पाहिलं तर काहीही प्रतिसाद मिळालेला नाही, हे चित्र आपण सुद्धा पाहिलेलं आहे.
त्यांनी वर्धापन दिनाचं ज्या पद्धतीने म्हटले, आमचा निष्ठावंतांचा वर्धापन दिन षण्मुखानंद मध्ये होतोय, तर डोममध्ये डोम कावळ्यांचा वर्धापन दिन साजरा होतोय असं संजय राऊत म्हटले.
संजय राऊतच्या तोंडात निष्ठावंत हा शब्दच मुळात इतका भयानक आहे की त्याचा आणि निष्ठेचा काही नाही. खरं तर त्यांच्या तोंडात नेहमी असलेली विष्ठा त्यांनी निष्ठेच्या स्वरूपात व्यक्त केलेली आहे, म्हणून त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याचं काही कारण नाही.
विधान परिषदेच्या 11 जागाच्या संदर्भात पुन्हा एकदा ठाकरे गट आहे ते कोर्टात जात आहे. कसं बघता या सगळ्या संदर्भात? कारण की निकाल प्रलंबित आहे, त्यामुळे निवडणूक घेऊ नका असं ते म्हणतात.
हे बघा, यांना काय कोणतंही कारण जर असलं ना, काही कारण निघू द्या, आम्ही कोर्टात जाणार, आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार, आम्ही असं करणार. अरे तुम्हाला थांबवतोय कोण? लोकसभेचे निकाल लागले, आम्ही कोर्टात जाणार.
विधान परिषदेचा विषय आला, आम्ही कोर्टात जाणार. पक्षाचा काही विषय आला, आम्ही कोर्टात जाणार. अरे जा ना, लोकशाहीमध्ये तुम्हाला दिलेला तो अधिकार आहे, त्या अधिकाराचा तुम्ही वापर करा ना. फक्त ते वल्गना का करतात? मग कोर्टात जाऊन कोर्टाचा जो निकाल येईल तो तुम्हालाही मान्य ना आम्हालाही मान्य. परंतु दरवेळेला त्या त्या गोष्टी सगळं ठेवणं हा त्यांचा विषय आहे. काल त्यांनी नारायण राणेंच्या मतदारसंघात सुद्धा ईव्हीएम हॅक केल्याचा काहीतरी प्रकार म्हणले. ह्या अशा गोष्टीला लोक आता इतके कंटाळलेले आहेत ना. उद्या जर यांनी जर आज म्हणतायत की आम्ही आघाडी बरोबर आहोत, पण त्या आघाडीच्या नेत्यांनी जर यांची साथ सोडली ना, हे कुठले राहणार नाहीत, यांना कोणीही विचारणार नाही, हे तेवढं सत्य आहे. अहो, यांना यांचं सरकार आणायचं नाहीये. उबाठाचं सरकार येणार आहे का? सरकार काँग्रेसचं येणार आहे आणि यांना नाचायचंय त्यांच्यासमोर, जल्लोष करायचा यांना. ज्या शिवसेना प्रमुखांनी काँग्रेस कधी नको असे म्हणत होते, आता हे त्यांच्यासाठी डान्स करतायत आजकाल. यांच्याकडे बँडवाल्याचं काम दिलेलं आहे. बँडवाला असतो ना, दुला कोई और नाचतोय कोणी और, बजाव, तर हे बजावच्या भूमिकेत आहेत. म्हणून यांच्या आता बजावच्या भूमिकेतच यांनी राहिलं पाहिजे. सत्ता दुसरे जण भोगणार आहेत.
तुम्हाला वाटतंय का काँग्रेसचं सरकार येईल करून?
यांना वाटतंय ना, यांना काही वाटतं, केंद्रातलं सरकार पडेल, काँग्रेसचं सरकार येईल, मग यांना कुठेतरी त्यांच्या बाजूला मांडीला मांडी लावून बसता येईल. हे फक्त स्वप्नामध्येच आपलं सर्व काम करत असतात. सकाळ रात्री पडलेलं स्वप्न सकाळी बोलणे आणि तिथे थांबणे हाच त्यांचा अजेंडा आहे.
कालच्या वर्धापन दिनामध्ये उद्धव ठाकरे असेही म्हणाले की तो शिवरायांचा पवित्र भगवा आहे, त्याच्यावरती तुम्ही धनुष्यबाण चिन्ह लावू नका. कारण काल सगळीकडे जर पाहिलं तर नाही, धनुष्यबाण,
मशाल,
मशाल पण लावू नका आणि कुठले.
मशाली लावू नका आणि धनुष्यबाण चिन्हही लावू नका, मशालीचा प्रचार वेगळा करा. आणि यांनी धनुष्यबाण लावलेला आहे. त्या.
आम्हाला कोणत्या झेंड्यावर कोणतं चिन्ह टाकायचं न टाकायचं हा आमचा विषय आहे. तुम्ही जो काय तुमच्या कार्यकर्त्याला आदेश दिलेला आहे की भगवा वेगळा ठेवा आणि मशाल वेगळं ठेवा, तर कोणत्या ना कोणत्या कलरवर त्यांना त्यांचा मशालीचं चिन्ह हे छापावं लागणार आहे. मला वाटतं आजकाल अत्यंत जवळचा आणि आवडता कलर त्यांचा हिरवा आहे. हिरवा कलरवर ते मशालीचे चिन्ह छापावं असं कदाचित संदेश त्यांनी त्या शिवसैनिकाला दिला असावा.